ATV news, बातमी जनकल्याणाची.
मला मुस्लिमांच्या मतांची गरज नाही, आमदार संतोष बांगर. कोणत्याही जातीचा असो, जो हिंदुस्थानावर प्रेम करतो तो आमचा आणि जो हिंदुस्थानावर प्रेम करत नाही तो आमचा नाही. मुसलमान म्हणतात, संत्या को अगर तिकीट दिए तो काटताच, तर काही जणांनी निवडून आला तर मतदारसंघच विकून टाकतो, असे खळबळजनक विधान आमदार संतोष बांगर यांनी केले. वसमत येथे हिंगोली लोकसभा उमेदवार बाबूराव कोहळीकर यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. पुढे ते बोलताना म्हणाले की 2019च्या निवडणुकीत अनेक मुस्लिम लोक म्हणाले की तुम्ही जातीचं राजकारण करता, असे म्हणाल्यावर त्यावर मी स्पष्ट सांगितले, मला तुमच्या मताची गरज नाही, जा, नका करू मतदान. प्रतिनिधी अनिता चव्हाण.
बाप, वो संत्या को अगर तिकीट दिए तो वो तो काटताच बोले. फुलंब्री मतदारसंघ तर कोणी विकूनच खाते. काही मुसलमानाचे लोक तर म्हणले, अरे बाप रे बाप, वो संत्या को आगे तिकीट दिया और वो चुन के आया, वो तो खाटी कीच है बोले. आता किती जणांना कापलो पाटील साहेब? कोणालाच नाही. ध्यानात ठेवा, मी या मताचा माणूस आहे. जे आमच्या हिंदुस्थानावरती प्रेम करतो तो आमचा, जो आमच्या हिंदुस्थानाच्या विरोधामध्ये काम करतो तो आमचा नाही मित्र. ध्यानात ठेवा. मग तो कोण्याही जातीचा असू द्या, त्याची पर्वा नाही आम्हाला. म्हणून लोक आम्हाला म्हणतात की बुवा तुम्ही जातीवाद करता का, फलाना करता का, बिस्ताना करता. होय, मी तर हर सभेत सांगणारा माणूस आहे. आणि मागच्या 2019ला सांगितलं सुद्धा, हे नका करू मला मतदान म्हणलं, जा, तुमच्या वाचून काही राहणार नाही. हा, भर साहेबाची सभा, 50-60 हजार लोक आणि त्या सभेमध्ये सांगून दिलं की अरे बाबा, एकच, एक घाव दोन तुकडे होतच नाही ना. तुम्हाला सांगतो, संतोष बांगर म्हणजे नंतर तळपायाची मुंगी मस्तकाला येते. कुठून मतदान करतील हो? करतील का? त्याच्यामुळं आपल्याला मतदान नकोच, आपल्याला गरजच नाही. आणि तुम्ही एवढे असल्याच्या नंतर मला काय गरज आहे दुसऱ्याच्या मताची रे?
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी ATV न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.